जालन्यातून मोठी बातमी समोर येत आहे. रमाई आवास घरकुल योजनेचा लाभ मिळाला नाही म्हणून तीन युवकांनी टोकाचं पाऊल उचललं आणि त्यांनी जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. या तरुणांनी अंगावर डिझेल टाकून स्वतःला जाळून घेण्याचा प्रयत्न केला. जालन्यातील जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर ही धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील साष्ट पिंपळगाव या गावामध्ये 32 कुटुंबांना रमाई आवास घरकुल योजनेचा लाभ मिळाला, परंतु या तीन युवकांना मात्र रमाई आवास घरकुल योजनेचा लाभ मिळाला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या तरुणांनी टोकाचं पाऊल उचललं आणि आत्मदहनाचा प्रयत्न केल्याचं समोर आलं. जालन्यात जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर या तीन तरुणांनी हातात आणलेल्या डिझेलच्या बाटल्या डोक्यावर ओतल्या. दरम्यान आजूबाजूच्या काही नागरिकांनी या बॉटल हिसकावून घेत तरुणांना बाजूला केलं. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील साष्ट पिंपळगाव या गावात 32 जणांना घरकुल योजनेचा लाभ मिळाला, मात्र या तीन जणांना या योजनेत घरकुल मिळाले नाही. म्हणूनच या तरुणांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं समोर आलं. यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप या तरुणांनी केला आहे. 4 वर्ष झाली तेव्हापासून अर्ज भरत आहोत. दरवेळी पुढील फेरीत घर मिळेल असं सांगितलं. आम्ही ऊसतोडी करतो. यावेळी 32 जणांना लाभ मिळाला आहे. अनेक जणांना 2-2 घरं मिळाल्याचं या युवकांनी म्हटलं आहे. आम्हाला गेल्या 4 वर्षापासून फक्त वेगवेगळ्या कार्यालयात अर्ज करण्यास सांगितले जात आहे. आत्मदहन करण्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचं या संतप्त युवकांनी म्हटलं आहे.